मला बाहेर मगाशी सकाळी पत्रकारांनी विचारलं, एकोणीस तारखेला काहीतरी बदल होणार, धमाका होणार आहे, त्यामध्ये परत हे उप मुख्यमंत्री होणार आहे असं सांगितलंय, ती गोष्ट खरी आहे का?
माझ्या डोक्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा हवा नाही, जातच नाही. आणि त्यामुळे माझं नाव घेतल्याशिवाय काही लोकांना काही लोकांचा दिवस सुरू होत नाही. की बसता उठता दिल्लीला गेला की प्रॉब्लेम, गावाला गेला की प्रॉब्लेम, शेती करायला गेला की प्रॉब्लेम, असं कसं चालते? पण ही जी काही जळजळ मळमळ आहे ती पदावर नाही आहे, एकनाथ शिंदे याच्या वैयक्तिक याच्यावर आहे. का एक सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला, एक शेतकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाला, का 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 हजम होत नाही, का पटत नाही? ते झालो तेव्हापासूनच अनेक लोकांना त्रास झाला, पोटदुखी झाली, काय काय आजार झाले. कारण मी शे मी आपलं काम करतो, मी प्रामाणिक कामावर फोकस करणारा कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आताही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. माझ्या डोक्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा हवा नाही, जातच नाही. आणि त्यामुळे माझं नाव घेतल्याशिवाय काही लोकांना काही लोकांचा दिवस सुरू होत नाही आणि काही लोकांचा दिवस संपत नाही. माझं नाव घेतल्याशिवाय मी मा ओ शशिकांतजी आणि स्वप्नात मी
त्यांची भावना चांगली आहे, ते सामान्य माणसाचा कॉमन मॅनचा चेहरा दिसताय, त्यांची इच्छा आहे. माझं म्हणणं आहे की मला बाहेर मगाशी सकाळी पत्रकारांनी विचारलं, एकोणीस तारखेला काहीतरी बदल होणार, धमाका होणार आहे, त्यामध्ये परत हे उप मुख्यमंत्री होणार आहे असं सांगितलंय, ती गोष्ट खरी आहे का?
सभापती महोदय शशिकांतजी, आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे. आमचा अजेंडा काय सांगतो, ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय ना त्यांचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या समस्या सोडवणे. त्यामुळे तुम्ही काही तुम वेळ तुम्ही हितचिंतक आहात, आभारी आहे आपला, परंतु परंतु आपल्याला सांगतो मी, आमचा अजेंडा जो आहे बघा, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार. आणि आपण पाहताय, मी मुख्यमंत्री व्हायच्या पूर्वी पण असाच होतो, मुख्यमंत्री झालो तरी असाच आहे, आताही असाच आहे. त्यामुळे माझ्यात बदल होणार नाही. सर्वसामान्य माणूस आमचा केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून मी कॉमन मॅन कॉमन मॅन लोक आता मला डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. काय प्रॉब्लेम आहे का? चीफ मिनिस्टर म्हटलं किंवा डेप्युटी चीफ मिनिस्टर म्हटलं का म्हणजे असं काय काय नवीन काय असतं का काय?
त्यामुळे सर्वसामान्य माणसाची जी नाळ जुळलेली आहे ती भाई कनेक्ट झालेली आहे, ती तुटता कामा नये. आम्ही जमीन आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे कार्यकर्ता हा आपला जो आहे हा सर्वसामान्य माणूस आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काही लोकांना मला कोणी सांगितलं की आप नजर का ऑपरेशन कर सकते लेकिन नजरिए का नहीं कर सकते. डोळ्याचं करू शकतो पण काय मग त्याला आता झोपेचा सोंग घेतलेल्या माणसाला उठवू शकतो का आपण? झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण काही लोकांना जे आहे तेच आहे की बसता उठता दिल्लीला गेला की प्रॉब्लेम, गावाला गेला की प्रॉब्लेम, शेती करायला गेला की प्रॉब्लेम, असं कसं चालते? आणि मी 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 काही कोणावर बोलत नाही. मला जेव्हा बोलतात तेव्हा मी नेमकं बोलतो. आणि त्यामुळे आता काल काय काय बोलून गेलेत, मी जाऊ दे, मी त्याच्यावर जात नाही. आता पुढे अजून आपल्याला निवडणुकांमध्ये प्रचार करायचा आहे, त्यामुळे हां टीकेला मी टीकेने उत्तर देत नाही, कामा आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही. सचिनजी बरोबर आहे की नाही? मला तुम्ही कधी असं बिलो the belt कधी आरोप करताना कोणा बघितलंय? मी कधी नाही. मी मला आरोप करतात मग मी चांगल्या भाषेमध्ये त्यांना उत्तर देतो, सभ्य भाषेत. आणि विरोधी पक्षनेता द्या, नाही तर उपमुख्यमंत्री पद रद्द करा. अरे तर काय संबंध आहे त्याचा? मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही मला बोलायचे घटनाबाह्य आहे, उपमुख्यमंत्री झालो तरी घटनाबाह्य आहे. मग घटना आता घटना मानतच नाही त्या लोकांनी हे बोलावं, ही शोकांतिका आहे. मग आता महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आता अजितदादा इथं होते मगाशी, ते कोण होते? उपमुख्यमंत्री होते ना. देशामध्ये किती इतिहास आहे, कितीतरी सुप्रीम कोर्ट हायकोर्ट वाचून घ्यायला पाहिजे ना, थोडा अभ्यास माहिती घेतली पाहिजे.
हे सगळे घेतले का आकडेवारी?
आणि त्यामुळे जे काही ते जाऊ द्या, मला बोलायचं नाही. परंतु किती काही म्हटलं घटनाबाह्य काही असं तरीसुद्धा मला काय माझ्यावर परिणाम होत नाही. मी माझं काम करत असतो, किती आदळआपट केली ती माझं काम चालू आहे आणि मग मला कामावर फोकस आहे, बाकी मी टीकेकडे लक्ष देत नाही. पण ही जी काही जळजळ मळमळ आहे ती पदावर नाही आहे, एकनाथ शिंदे याच्या वैयक्तिक याच्यावर आहे. का एक सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला, एक शेतकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाला, का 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 हजम होत नाही, का पटत नाही? आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की शेवटी काही लोकांना किती काही केलं तरी ते पटणार नाही, पण मी काय त्याच्यावरचा फोकस हटवला नाही कामावरचा. आणि ते दोन शब्द आणखी सांगतो तुम्हाला. न मैं गिरा ना मेरे हौसले गिरे, न मैं गिरा ना मेरे हौसले गिरे, पर मुझे गिराने वाले पर मुझे गिराने में कुछ लोग कई बार गिरे.
थोडं पाहिजे, हरकत नाही, कामातून उत्तर देत राहू आम्ही. आणि मुंबईकरांसाठी देखील कालपण.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.